MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
देशभरातील पत्रकार संपादकांच्या न्याय हक्कासाठी राष्ट्रीय पत्रकार महासंघ. संपादक व माध्यम तज्ज्ञ राजा माने यांची पत्रकार दिनी मुंबईत घोषणा. देशभरातील माध्यमातील पत्रकार व संपादक यांच्या न्याय हक्कांसाठी संपादक व ज्येष्ठ माध्यम तज्ज्ञ राजा माने यांनी आज मराठी पत्रकार दिनाच्या औचित्यानं राष्ट्रीय पत्रकार महासंघाची स्थापना झाल्याचं घोषित केले. महाराष्ट्रासह देशभरातील माध्यमातील सर्व पत्रकार, संपादक व विविध पत्रकार संघटना यांचा या महासंघामध्ये समावेश असणार असून पत्रकार संपादकांच्या विविध समस्या व न्याय हक्कांसाठी ही संघटना देशभर काम करणार आहे. यावेळी बोलताना राजा माने म्हणाले, ग्रामीण व शहरी भागातील पत्रकारांना व विविध दैनिक साप्ताहिकांच्या संपादकांना एकत्र करून राष्ट्रीय पत्रकार महासंघ देशभरात उत्तम संघटन करणार आहे. साप्ताहिक दैनिक यांच्यासमोर असलेल्या विविध आव्हानांना सामोरे जाण्यासाठी राष्ट्रीय पत्रकार महासंघ काम करणार आहे. राजा माने यांनी घोषित केलेल्या राष्ट्रीय पत्रकार महासंघात देशभरातील पत्रकार, संपादक व विविध पत्रकार संघटना या महासंघात सहभागी होणार असल्यानं एक संघपणे पत्रकारांची एकजूट देशभरात दिसणार आहे.